श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गाईकरता बनवायची. कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये हळद टाकायची आणि छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. त्याचबरोबर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. त्याचबरोबर एक पिवळ्या रंगाचं केळं आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला ही चपाती जी आहे ती गाईला खायला द्यायची. त्याचनंतर आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.